मंडलिक सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य जे मंडलिकांचे शिलेदार होते ते सत्यजित पाटील आता राष्ट्रवादी हसन मुश्रीफ पक्षामध्ये प्रवेश करतात. त्या स- अनुषंगानं त्यांचे जे जे नातेवाईक आहेत ते त्या ठिकाणी प्रवेशासाठी आलेले आहेत. जे शशिकांत पाटील जे वन अधिकारी होते, फॉरेस्ट होते, गाढा अभ्यास त्यांना प्रशासनातला आणि राजकारणात राहिलेला आहे, त्यांच्याशी आपण आता चर्चा करतोय. अं, साहेब, काय सांगाय की बाबा ही योग्य वेळ आहे अं, प्रवेशची?
ओके, मी शशिकांत पाटील, सोनाई गावचा रहिवासी असून खऱ्या अर्थानं आम्ही मंडलिक साहेबांचे कार्यकर्ते. ज्या मंडलिक साहेबांचे सोबत माझे वडील कैलासी सखाराम गोविंद पाटील यांची यांच्यामुळे साहेब आणि हे दोघं एकत्रच राहिले. तीन पिढ्या आमच्या मंडलिक साहेबांची पार्टीची एकनिष्ठ होत्या आणि आजपर्यंत एकनिष्ठ होत्या. आमच्या स सर्व भावांच्या, चुलत्यांच्या आणि आमच्या मुलांच्या तीन पिढ्या यांच्या जर पेशी तपासल्या तर तांबड्या आणि पांढऱ्या पेशीवर मंडलिक साहेबांचाच फोटो असेल आणि तो कधीच झळणार नाही. परंतु दुर्दैवानं म्हणा किंवा परिस्थिती म्हणा, आज आम्हाला मंडलिक गट म्हणून सोडलं आहे. पण आम्ही असं म्हणत नाही की मंडलिक पार्टी सोडली, कारण मुश्रीफ साहेब हे मंडलिक साहेबांचीच पार्टीचे आहेत आणि खऱ्या अर्थाने तेच वारस आहेत असं मला म्हणा म्हटलं तर काय वागं होणार नाही. कारण मंडलिक साहेबांचे जे कार्य करण्याची पद्धत आहे होती किंवा जे त्यांचे विचार होते तसेच विचार मुश्रीफ साहेबांचे आहेत आणि राहणार असतील आहेत. मुश्रीफ साहेब एक सर्वसामान्याची कामं करणारे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याला मान सन्मान देणारे, त्यांचे प्रत्येक बारीक सारीक कामं करणारे, विचारपूस करणारे आहेत. म्हणून आम्ही आमच्या घरातले राजकीय म्हणून कार्य करणारे सत्यजित पाटील आहेत, यांच्यासोबत आम्ही सर्व स- भाऊबंद आहोत. आम्ही भाऊ आहोत, आमची मुलं आहेत आणि निश्चितपणे आम्ही मुश्रीफ साहेबांशी जसं बंडी साहेबांच्यावर ही एकनिष्ठ राहिलो तसंच राहावं आणि मुश्रीफ साहेबांनी पण आम्हाला थोडं बळ द्यावं एवढीच आम्ही अपेक्षा करतो.
म्हणजे.